तरी याला मी आधीच सांगितलं होतं, तू काय तिच्या नादी लागू नको, कारण की आतंकवादी की प्रेम कहाणी नाही होती. तरी हो तिला जाऊन म्हणला, तुझ्यात जीव रंगला. मग तिच्या बापानी आणि भावानी याला एवढा ढेकळात रंगिला आणि मग याला कळाला, अरे जीव रंगला पण जरा चुकीच्या ठिकाणी रंगला आणि एवढा रंगला का डायरेक्ट रंगच संपला. तर जय श्रीराम भावांनो, मी आहे Vikya-vlogger आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. सकाळ सकाळ चेतक वाड्याने तुमची डायरेक्ट वावरात आलो आणि वावरात आले आले ते पहिल्यांदा दोन कार्यकर्ते जे भिडत होते की एकमेकाला ते भेटले होते. म्हणलं यांचं 100% ब्रेकअप झालं काय, पण नंतर त्यांनी डायरेक्ट पॅकअप केलं लय मोठं. हे एरी बशी आलो आणि म्हणलं इथून खाली गेलो तर आपला विषय पंपात व्हायचा आणि खाली जाऊ सर कुंडी व्हायची. फाडक्या पाडून वरच्या वावरात आलो आणि याला पाहिलं, अर म्हणलं हे तिघं चौघ जण याला धुमशी देत. तरी याला जाताना सांगून गेलं भाऊ, आतंकवाद्यासारखं तो तोंड आहे, आतंकवादी की काय प्रेम कहाणी नाही होत, तू तिच्या नादी लागू नको. तरी ह्यो म्हणला काय नाही होत. मग चांगला धुमशीला सगळ्याकडून सगळ्यांनी. त्यांचे जरा भांडणं मिटले आणि पंपात आलो, डायरेक्ट विषय पंपात गेलता. टाकी फुल करून घेतली, टाकी फुल बात्या गुल. आता जेवढा तो नवऱ्याला पगार आहे ना माकड तोंडे, तेवढ्याच मी डिझेल एका दिवसाला उडीतो भारभोर भारभोर करीत. आपला विषय पंपात आहे. नंतर आमचे सगळे कार्यकर्ते ट्रॅक्टर जोगेश्वरी मिसळच्या बाहेर लावून डायरेक्ट मिसळ खायला बसले ते. तेवढ्यात बंटी शेट आम्हाला म्हणला, ते आता खाल्ल्यावर रिकवर पैसे करते, तसं तुझ्याकडे काही येत नाही का? म्हणलं आलं तरी आपण ते करणार नाही, भिकारचोट धंदा आहे देऊ, कारण की गरीबाचे घर कधी घालायचे नाही, त्याच्या नादी लागून लोक फाशी घेताना पाहिलेत मी. आता इकडे आलो ना, दोन कार्यकर्त्यांचं ब्रेकअप झालं, म्हणलं मग आज दिवस नुसतं लोकांचे ब्रेकअप जुळीता जुळीता जातोय का नु? यांना म्हणलं भाऊ घ्या जुळून, इथं लोकांना नवाज करून न भेटाना. नंतर तो कार्यकर्ता म्हणला घेतो भाऊ जुळून, पण हे लय 12 बॉडीची आहे. दिलं का नाही त्यांचं जुळून? भाऊ नात करते का, यावंच लागतंय, आज जुळून द्यावं लागतंय. विषय पंपा आपला डायरेक्ट. त्यांचं जुळून दिलं म्हणून बंटी शेट म्हणला, धरा आता एवढी एक स्टिंग पी, म्हणजे कसं तू चांगला बाबा शोभायला लागलाय आता, स्टिंगवर का व्हायना काम कर.
3000 झाले काही काही तुम्ही काय कर, 5000 झाले हे कर, साऊंड बिंड लाव.
भाऊ 3000 झाले नाही, आमचं बंटी शेट नाही केक कापायला, पण मा केक झाला इथं काम करू करू. म्हणजे शून्यातून वर आलेली कंपनी एकापासून सुरुवात केली, आज 3K पर्यंत आहे. त्याच्या पुढे 30K होते, 3 लाख होते, त्यात काही विषय नाही. असंच प्रेम राहून दे तुमचं. सुरुवात शून्यापासून केली, आज 3000ची इन्स्टा फॅमिली झाली. असंच प्रेम शेवटपर्यंत राहून द्या, तुम्हाला कायम हसवीत राहीन आणि कायम आपला विषय पंपातच राहीन, नादच नाही, नाही का?